नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कोणताही शॉपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली नाही. तर आज आपण बोलणार आहोत बदलापूर अत्याचार प्रकरण. तर काय आहे हे प्रकरण आणि त्याचे जो मुख्य आरोपी आहे, काय आहेत पुढच्या अपडेट्स, हे आपण या चॅनलवर पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बदलापूर अत्याचार प्रकरणी काल अक्षय शिंदे हा आरोपी, त्याची अटक झालेली आहे. त्या अटकेनंतर पालकांनी त्याला फाशीची शिक्षा व्हावी ही मागणी जोर करत आहेत. तर त्याच्यानंतर त्याला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. तर त्याच्यानंतर पुढच्या अपडेट्स काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
पोलीस अक्षय शिंदेची चौकशी करत असताना आता अक्षयबाबत अजून एक माहिती समोर येत आहे. तर ती काय माहिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर अक्षयच्या घरच्यांनी त्याला या प्रकरणात फसवण्यात येत असून अक्षय हा गतिमंद असल्याचा दावा केला आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या बदलापूर घरात स्थानिकांनी तोडफोड केली असून त्याच्या शेजार शेजाऱ्यांकडून अक्षय शिंदेबाबत धक्कादायक बातमी पुढे येत आहे. तर काय आहे ही माहिती हे आपण पाहणार आहोत. तर बदलापूर पूर्वेला असलेल्या आदर्श विद्यालय या शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. तर तेरा ऑगस्टला एका मुलीने पालकांना याबद्दल माहिती दिली. तसेच आणखी एका मुलीबरोबर असंच घडल्याचं समोर आलं. तसेच दोन्ही मुलींच्या पालकांनी मुलींची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्यांना कळाले की मुलींवर अत्याचार झालेला आहे. त्यानंतर सोळा ऑगस्टला बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये मुलीच्या पालकांनी तक्रार नोंदवली. परंतु पोलिसांनी बारा तासानंतर सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या सुमारास एफ आय आर नोंदवल्याचा आरोप पालकांनी केला आहे. त्याचबरोबर आरोपी अक्षय शिंदे यांच्या वडिलांनी या प्रकरणात जो दावा केला आहे तो खळबळ उडवणारा आहे. माझ्या मुलाला या प्रकरणात फसवलं जात असल्याचा दावा अक्षय शिंदेच्या वडिलांनी केला आहे. ते सांगतात की दोन लहान चिमुकलीसोबत अक्षय शिंदेने जे काही केल्याचा आरोप आहे तो तसला कुठला प्रकार घडलाच नाही. शिंदेला फसवलं जात आहे असे ते म्हणाले. अक्षयचं काम बाथरूमच्या सफाईचं आहे, तो बाथरूममध्ये कसा जाणार असा सवाल त्यांनी केला आहे. तसेच अक्षयची पुन्हा एकदा वैद्यकीय तपासणी करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर अक्षय शिंदे हा बदलापूरच्या खरवई गावातील आहे. संतप्त गावकऱ्यांनी त्याच्या घरात घुसून तोडफोड केलेली आहे. त्याचबरोबर पालकांनीही शाळेमध्ये शाळेची तोडफोड केलेली आहे. त्याचबरोबर अक्षयचे तीन लग्न झाले असून त्याची एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नसल्याची माहिती पुढे येत आहे. त्याचबरोबर त्याच्या वडिलांनी तो गतिमंद असल्याचा दावा केला आहे. या सर्व प्रकरणानंतर तुमची जी प्रतिक्रिया आहे नक्की मला कमेंट करून सांगा. अजून माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉन आहे ती हिट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.